कामकाज सुरू असताना सेंट्रल बँकेला भीषण आग, सारे पैसे जळून खाक, चांदूर रेल्वे शाखेचे कर्मचारी बाहेर पडले. सर्वसामान्यांचा पैसा असलेल्या सेंट्रल बँकेची चांदूर रेल्वे शाखा आज कामकाज सुरू असताना आगीच्या भक्ष्यस्थानी पडली आणि या आगीत संपूर्ण बँक जळून खाक झाली आहे. बँकेत असलेली रोख याबद्दल याबरोबरच जळून खाक झाल्याने खळबळ उडालेली आहे. AMRAVATI जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथील सेंट्रल बँकेला दुपारच्या सुमारास ही आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. बँकेतील पैशासह सर्व साहित्य जळून खाक झालं आहे. बँकेचे कामकाज सुरू असताना आग लागल्याने पळापळ उडाली आहे. आग लागल्याचं समजताच सम बँकेचे कर्मचारी जीव वाचवण्यासाठी तसेच काम ठेवून बाहेर आले. यात जीवितहानी झालेली नसली तरी वित्तहानी मोठ्या प्रमाणावर झाल्याचं सांगितलं जात आहे. अग्निशमक दल या आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आग विझत नसल्याने धामणगाव आणि तिवसा येथून देखील अग्निशमक बंब बोलवण्यात आलेले आहेत. बँकेला आग लागल्याचे समजताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती, त्यामुळे आत्ता या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. Bureau report, S B N Marathi.